नमो नमः छात्राः। अद्य वयं व्याकरणस्य नूतनं विषयं पठितुं प्रारम्भं कुर्मः। पश्यन्तु अत्र अत्र शीर्षकम् अस्ति निजन्ताः नाम प्रयोजकाः। निजन्ताः नाम प्रयोजकाः। किमस्ति निजन्तः नाम किं, प्रयोजकाः नाम किं कथयामि, पश्यन्तु। किन्तु अत्र अहं कानिचन चित्राणि दर्शयामि, तदनन्तरं तस्य विषये कथयामि, पश्यन्तु। यदि पुस्तके पठि पुस्तके द्रष्टुम् इच्छन्ति तर्हि पुस्तके त्रिनवतिः पृष्ठक्रमाङ्कः अस्ति, तत् उद्घाटयन्तु, तत्र पश्यन्तु। किन्तु आवश्यकता नास्ति, अत्र अहं चित्राणि दर्शयामि। वीडियो मध्ये चित्राणि सम्यक् सर्वे छात्राः द्रष्टुं शक्नुवन्ति, अतः अत्र पश्यन्तु। पुस्तके यदि न पश्यन्ति तर्हि अपि चलन्ति, पश्यन्तु। अत्र बालकः पठति, बालकः पठति। शिक्षकः बालकं पुस्तकं पाठयति। शिक्षकः बालकं पुस्तकं पाठयति। बालकः अन्नं भुङ्क्ते, बालकः अन्नं भुङ्क्ते। माता बालकम् अन्नं भोजयति, माता बालकम् अन्नं भोजयति। अग्रे पश्यन्तु। बालकः जलं पिबति, बालकः जलं पिबति। पिता बालकं जलं पाययति, पिता बालकं जलं पाययति। वृक्षं वर्धते, वृक्षं वर्धते। बालिका वृक्षं वर्धयति, बालिका वृक्षं वर्धयति। अत्रापि चित्रम् अस्ति, पश्यन्तु। बालकः आसन्दात् पतति, बालकः आसन्दात् पतति। रमेशः बालकम् आसन्दात् पातयति, रमेशः बालकम् आसन्दात् पातयति। बालिका चित्रं पश्यति, बालिका चित्रं पश्यति। सखी बालिकां चित्रं दर्शयति, सखी बालिकां चित्रं दर्शयति। अधुना अत्रापि एकं चित्रमस्ति, पश्यन्तु।
यानं चलति. यानं चलति. चालकः यानं चालयति. चालकः यानं चालयति. बालिका गायति. बालिका गायति. पिता बालिकया गीतं गापयति. पिता बालिकया गीतं गापयति. बघा, चार दुने एका याच्यात दोन चित्र आहेत हे. असे मी तुम्हाला चार स्लाइड्स दाखवल्या, म्हणजे चार दुने आठ चित्र तुम्ही लोकांनी बघितलेत. येते लक्षात? मग आता बघा की या चित्रांमध्ये काय सारखेपणा आहे, काय वेगळेपणा आहे. पहा, मुलगा वाचतो, मुलगा वाचतो. शिक्षकः बालकं पुस्तक पा पुस्तकं पाठयति. शिक्षक मुलाला पुस्तक वाचायला सांगतात किंवा पुस्तक त्याच्याकडून वाचून घेतात. येते लक्षात? मुलगा बालकः अन्नं भुंक्ते. मुलगा अन्न खातो म्हणजे जेवण करतो. मुलगा जेवण करतो. माता बालकम अन्नं भोजयति. आई मुलाला अन्न भरवते, जेवण भरवते म्हणजेच अन्न भरवते म्हणजे जेवू घालते. आई मुलाला जेवू घालते. येते लक्षात? पुढे पहा, चित्राचित्रांमधला फरक काय आहे? बालकः जलम पिबती म्हणजे मुलगा पाणी पितो. पिता बालकम जलम पाययती, वडील मुलाला पाणी पाजतात. वृक्षः वर्धते, झाड वाढतं. बालिका वृक्षम वर्धयती, आई सॉरी मुलगी झाडाला वाढवते. आता तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या लक्षात येत आहे का बघा की इथे पाणी पिणारा मुलगा आहे, इथे सुद्धा पाणी पिणारा मुलगाच आहे, बरोबर आहे. मग इथं पाणी पिणारा मुलगा आणि इथं पाणी पिणारा मुलगा याच्यात काय फरक आहे? तर इथं त्याचं पाणी त्याचं तो पितोय, इथं त्याचे वडील त्याला पाणी पाजतायत. कळतंय? झाड वाढतंय. बालिका वृक्षम वर्धयती, मुलगी झाडाला वाढविते. वाढणारं झाडच आहे, कळतंय का? वाढणारं झाडच आहे, झाडच वाढतंय, पण इथं त्याचं ते वाढतंय, तर इथं मुलगी झाडाला वाढवतीये. फरक लक्षात येतोय? तसं आधीच्या पण चित्रामध्ये बघा, सेम आहे. इथं मुलगा वाचतो, वाचणारा कोण? मुलगा. इथं सुद्धा वाचणारा कोण? मुलगाच, पण शिक्षकः पाठयती, शिक्षक मुलाकडनं पुस्तक वाचून घेतायत.
कळतंय? म्हणजे क्रिया करणारी व्यक्ती तीच आहे, पण याच्यात तो त्याची त्याची क्रिया करतोय, तर इथे त्याच्याकडनं ती क्रिया कोणीतरी करवून घेतय. इथं पण बघा, मुलगा जेवण करतो, बालकः अन्नम भुंक्ते. आई मुलाला जेवण भरवते किंवा आई मुलाला जेवू घालते. जेवणारा कोण? मुलगाच. पण भरवतोय कोण? कोणामुळे जेवतोय तो? तर आईमुळे जेवतोय. येतंय लक्षात? कळतंय? आता अजून पहा पुढचं चित्र. बालकः आसंदात पतती. बालकः आसंदात पतती, मुलगा खुर्चीवरून पडतो. रमेशः बालकम आसंदात पातयती. रमेश मुलाला खुर्चीवरून पाडतो. मुलगा पडतो, पडणारा इथं मुलगा, इथं पण मुलगाच, पण इथे त्याचा तो पडतो, इथे रमेश त्याला पाडतो. पडण्याची क्रिया रमेश मुळं घडते. फरक लक्षात येतोय का? खालच्या पण चित्रात पहा, बालिका चित्रम पश्यती, मुलगी चित्र पाहतीये, पण इथे सखी दर्शयती ना, तिची तिची मैत्रीण आहे ती त्या मुलीला चित्र दाखविते. फरक लक्षात येतोय का विद्यार्थी मित्रांनो? मुलगी चित्र पाहते, तिची ती पाहते, पण तिला कोणीतरी दाखवतं म्हणजे कोणीतरी आहे दुसरं की ज्याच्यामुळे ती क्रिया घडतीये पाहण्याची, म्हणून दाखविते हा शब्द प्रयोग येतोय. येते लक्षात? त्यानंतर पुढे बघा, यानम चलती, चालकः यानम चालयती. फरक लक्षात येतोय का बघा. इथे चालणारं यानच आहे आणि इथे सुद्धा यानच चालतंय, पण यानम चलती, यान चाललंय किंवा चालतंय. चालकः यानम चालयती, पण इथे चालक हा यान चालवतो, ड्रायव्हर गाडी चालवतो. येते लक्षात? फरक लक्षात येतोय? खालचं पण उदाहरण पहा. बालिका गायती, बालिका गायती म्हणजे मुलगी गाणं गाते. पिता बालिकया गीतम गापयती. आता इथे सुद्धा बघा, गाणारी मुलगी दोन्हीकडं आहे, इथं गा गातीये गातीये. पिता गापयती म्हणजे काय? वडील मुलीकडून गीत गाऊन घेतात, मुलीकडून गीत गाऊन घेतात म्हणजे गाणा गाणारी जरी मुलगी असली तरी तिच्याकडून गाण्याची क्रिया करवून घेणारे कोण आहेत? वडील आहेत. मग तुमच्या लक्षात आलं असेल विद्यार्थी मित्रांनो की या बाजूचे जे चित्र आहेत याच्यामध्ये ती क्रिया घडतीये, क्रिया जो करतोय तो स्वतः करतोय. पण या बाजूचे जे जे चित्र आहेत याच्यामध्ये ती क्रिया करण्यासाठी कुणीतरी दुसरं कारणीभूत ठरतंय, ती क्रिया कुणीतरी करवून घेतंय. शब्द लक्षात घ्या, कुणीतरी क्रिया करवून घेतंय, स्वतःहून नाही होते ती, कुणीतरी डायरेक्टली इनडायरेक्टली जबाब बळजबरीने असं ती क्रिया करवून घेते. येते लक्षात? अशा पद्धतीने जेव्हा एखादी क्रिया कुणीतरी आपल्याला करण्यासाठी प्रेरित करतं, जबाबदार ठरतं, आपल्याकडनं ती क्रिया कोणीतरी करवून घेतं, तर तेव्हा अशा प्रकारच्या वाक्याला निजंतम वाक्यम इति वदति. अशा वाक्याला काय म्हणतात? निजंतम वाक्य. आणि त्या शब्द क्रियापदाला म्हणतात निजंत क्रियापदम, म्हणजेच प्रयोजक. हा संस्कृत शब्द आहे बरं का, मराठीमध्ये सुद्धा आहे प्रयोजक क्रियापद. आतापर्यंत कदाचित मराठीमध्ये तुमचं झालंही असेल. आणि आपण दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा ही क्रियापदं वापरतो. हे काय फक्त व्याकरणामध्ये शिकतोय असं नाही, डे टू डे लाईफमध्ये आपण याचा वापर करतो. की म्हणून इथं उदाहरण दिलेली आहे त्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलंच असेल. आपण अशी वाक्यरचना करतो. बघा ना तुम्ही, गाडी चालतीये, ड्रायव्हर गाडी चालवितो. मुलगी गातीये, वडील मुलीला गायला भाग पाडतात, म्हणजे तिच्याकडनं गाऊन घेतात. येते लक्षात? मग तबलजी तबला वाजवतात, परंतु प्रेक्षक त्यांना जेव्हा दाद देतात, त्यांना आवाहन करतात किंवा रिस्पॉन्स देतात, तेव्हा ते प्रेक्षक त्याला कारणीभूत ठरतात त्यांच्याकडनं अजून चांगलं कामगिरी करवून घेण्यासाठी. मराठीमध्ये बोलताना सुद्धा तशीच वाक्यरचना येऊन जाते पहा. येते लक्षात? अशा पद्धतीने बघा ना तुम्ही, तुम्ही जेव्हा सर्कस बघायला जाता तर तेव्हा तुम्ही तिथं पोट धरून हसता, बरोबर आहे. मग हसता का हसता? कोण हसवतं तुम्हाला? आपण हसतो, विदूषक हसवितो. फरक लक्षात येतोय का? कळतंय? एखाद्या मुलाची खोडी काढली, मुलगा रडतोय, पण समजा या वर्गामध्ये शिक्षा झाली एखाद्या विद्यार्थ्याला, तर तो रडतोय, पण ती शिक्षा करणारे कोण आहेत? शिक्षक. मग त्यांच्यामुळे तो रडतो. अर्थात कारणं सोडून द्यायचेत आपल्याला, तो भाग नाही आहे इथे महत्त्वाचा. क्रिया करवणा करवून घेणारा कोणीतरी वेगळा तिथे जबाबदार ठरतो, तेव्हा त्याला प्रयोजक रचना, प्रयोजक क्रियापद असं म्हणतात. आलंय लक्षात? मग दोन वाक्यांमध्ये फरक आहे का? हो आहे ना. बघा, यानम चलती, चालकः यानम चालयती, बालिका गायती, पिता बालिकया गीतम गापयती. फरक लावता ना, बालिकाचं बालिकया झालं, गायतीचं गाप गापयती झालं, चलती चालयती, यानम यानम. आधीच्या वाक्यांमध्ये पण बघा, तुमच्या लक्षात येईल. बालकः आसंदात पतती, हं?
आणि इथं बालकम पातयती. कळतंय? बालकहचं बालकम झालं, पततीचं पातयती झालं आणि हा एक वेगळा शब्द वाढतोय याच्यामध्ये. फरक लक्षात येतोय का? म्हणजेच, आणि हे तर स्वाभाविक आहे बघा, तुम्ही जेव्हा वाक्यरचना पूर्णपणे शब्द म्हणजे हेच बदलतं, त्यातलं क्रियापदच बदलतं. पडतो पाडतो, पाहते दाखवतो, चालते चालवतो, हसते हसवितो, करतो करवितो, शिकतो शिकवितो. मुलगा शिकतो पण शिक्षक शिकवितात, मुलगा वाचतो पण शिक्षक वाचून घेतात. येत्या लक्षात? म्हणजेच काय, तर क्रिया कोणीतरी वेगळी व्यक्ती करायला भाग पाडते. दरवेळेस ती व्यक्तीच असते असं काही नाहीये, तर वेगळा घटक तिथे कारणीभूत ठरतो. आणि मग या रचनेला म्हणतात प्रयोजक रचना. याला म्हणतात निजंतम क्रियापदम, निजंत रूप. आपल्याला लक्षात प्रयोजक या शब्दापेक्षा निजंत हा शब्दप्रयोग लक्षात ठेवायचा आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. जसं तुम्हाला मी सांगितलं होतं बा, वर्तमान काळ, हा वर्तमान काळ शब्द आपण नाही लक्षात ठेवतो. आपण काय लक्षात ठेवतो? लटलकार, लंगलकार, हो की नाही? त्यामुळे समजण्यापुरतं तुम्ही त्याला प्रयोजक निश्चितपणे वापरू शकता, म्हणू शकता. परंतु जेव्हा तुम्हाला तो वापरायचा परीक्षेसाठी तर तेव्हा तो रूढ शब्द जो आहे तो निजंत हा शब्दप्रयोग लक्षात असू द्यायचा. आलं लक्षात? मग आता बघा, तुम्हाला मी अजून समजावून देते इथे. आता हे एक उदाहरण देते पहा. रामः वनम गच्छति, दिसतंय सगळ्यांना की अजून थोडंसं मोठं करू मी? ओके, हां बघा, रामः वनम गच्छति, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे राम वनात जातो किंवा राम वनात गेला. पण राम वनात कश कोणामुळे गेला? कैकेयीच्या वरांमुळे गेला की नाही तो? म्हणजे कैकेयीमुळं राम वनात गेला. कैकेयीनी रामाला वनात जाण्यास भाग पाडलं, कैकेयीनी रामाला वनात पाठवलं. मग राम वनात गेला, इथे पण रामच वनात गेला, पण या वाक्याचा अर्थ काय? राम वनात जातो. इथे कैकेयीने रामाला वनात पाठवलं किंवा पाठवते. मग याच्यामध्ये ॲडिशनल करता आला तुमचा कैकेयी, कळतंय? आणि इथे बघा तुम्ही आता फरक काय झाला, आता याच्यात नवीन करता आला कैकेयी. गच्छतीचं रूप काय झालं? गमयती. कळतंय? रामहचा रूप काय बदल आला दिसतंय तुम्हाला? राममध्ये काय बदल झाला? रामम. म्हणजेच काय, तर मूळ वाक्यामध्ये जेव्हा प्रयोजक क्रियापदाची रचना आपण करतो, प्रयोजक रचना आपण करतो, निजंतची रचना आपण करतो, तर तेव्हा काही काही बदल त्याच्यामध्ये घडतात. कोणते बदल घडतात? तर एक कर्ता आपल्याला जास्तीचा घ्यावा लागतो, त्यानंतर मूळ कर्त्यामध्ये पण काही बदल होतात आणि क्रियापद सुद्धा बदलतं.
आलं लक्षात? मात्र आता तुम्हाला माहिती आहे संस्कृत ही नियमबद्ध भाषा आहे, त्यामुळे प्रत्येक शब्दाची विभक्ती काय होणार, त्याचा बदल कसा होणार हे ठरलेलं आहे आणि ते काय आहे हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये याचे सगळे नियम जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत काय करणार तुम्ही लोक, तर तोपर्यंत तुमच्या पुस्तकामध्ये जे पान नंबर त्र्याण्णववरती आहे, त्रिनवती ही पृष्ठ क्रमांक असती, तत् पश्यन्तु पठन्तु च, ते पुन्हा पुन्हा पहा, पुन्हा पुन्हा वाचा किंवा हा व्हिडिओ तरी एक दोनदा बघा की जेणेकरून तुम्हाला पुढचं समजणं हे थोडंसं सोपं जाईल. कळालं का? कारण ती चित्र पुरेशी बोलकी आहेत की जी तुम्हाला कळण्यासाठी मदतीला धावून येतील. मात्र फक्त नियमांच्या दृष्टिकोनातून बघाल तर कोणते शब्द कसे कोणत्या विभक्तीत परिवर्तित हो परिवर्तित होतील ते आपण शिकूया. तर अधुना अहम् अत्र एव विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.